गंजलेला पूल, सुस्त प्रशासन आणि बेपर्वा पर्यटक. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरच्या पूल दुर्घटनेचं एका वाक्यात वर्णन करायचं झालं तर ते असंच करावं लागेल, कारण पूल कोसळतानाचा फोटो माध्यमांच्या हाती लागला. जेव्हा पूल कोसळला तेव्हा त्या पुलावर क्षमतेपेक्षा किती अधिक पर्यटक उपस्थित होते हे फोटो पाहिल्यानंतर वेगळ्यानं सांगण्याची गरज नाही. आणि एकाच वेळी अनेक पर्यटक पुलावर आल्यामुळे आधीच जीर्ण झालेला पूल कोसळला असा अंदाज तरी तुर्तास बांधला जातोय. विशेष म्हणजे या पुलाची संपूर्ण जबाबदारी पुणे जिल्हा प्रशासनाच्या बांधकाम विभागाची होती. जर या विभागानं पुलावरून कोणत्याही प्रकारची वाहतूक होऊ नये यासाठी पावलं उचलली असती तर ही दुर्घटना नक्कीच टळली असती. दरम्यान कुंडमल्ला पूल दुर्घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्राला काही प्रश्न पडले होते. त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला असता तर कोणती उत्तरं हाती लागली आहेत आपण पाहूया. कोसळलेला पूल आणि महाराष्ट्राला पडलेले प्रश्न. पूल कुणाच्या वापरासाठी होता? कान्हेवाडी, इंदोरी, कुंडमला आणि शेलार वस्तीच्या रहिवाशांना हा पायी वापरण्यासाठी पूल होता. मात्र काही स्थानिक दुचाकीसाठी पुलाचा वापर करत होते. प्रश्न दुसरा, पूल बंद करण्याचा निर्णय कधी घेतला? तर दीड वर्षांपूर्वीच पूल बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. ग्रामविकास अधिकाऱ्याच्या आदेशानंतर इंदोरीच्या सरपंचांकडून सूचना फलक या ठिकाणी लावण्यात आला होता. पुलाला पर्यायी व्यवस्था कोणती होती? तर आठ ते नऊ किलोमीटरचा वळसा मारून वीस ते पंचवीस मिनिटं प्रवास यामुळे करावा लागतो. बंद करण्यात आलेल्या पुलावर पर्यटकांना रोखण्याची जबाबदारी कुणाची होती? तर पुलाच्या दोन्ही बाजूंना ग्रामपंचायतीकडून सूचना फलक या ठिकाणी लावून या सगळ्याबाबत जी जबाबदारी होती ती सांगण्यात आलेली होती असं म्हणता येईल. आणि पोलिसांना न जुमानता पर्यटक पुलावर जायचे अशी ग्रामस्थांची तक्रार होती. पुलाच्या दोन्ही बाजूंना संरक्षक जाळ्या होत्या. नवीन पूल उभारण्यात दिरंगाई झाली का? तर अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन पुलाच्या कामाला मंजुरी मिळाली. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांकडून तसं पत्र जारी करण्यात आलं. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी काम सुरू करण्याबाबत आदेशपत्र मिळालं. मात्र प्रत्यक्षात कामाला अजूनही सुरुवात नाही.